तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बोला तुम्ही मॅडम.
तर आज कुठला वार आहे?
आज मंगळवार आहे.
मंगळवार आहे. आज मंगळवार आहे आणि आत्ताच मी कामावरून आले. दोन वाजताच दुपारी कामावरून आलेले. आणि आता नाश्त्यासाठी असं संध्याकाळी नाश्त्यासाठी काहीतरी मी बनवते. फर्स्ट टाइमच बनवत आहे गार्लिक ब्रेड.
कसलं असते गार्लिक ब्रेड?
असंच मी इंस्टाग्रामवर बघितलेलं, तर ते बनवायचा प्रयत्न चालू आहे माझा, बघू.
हां, म्हणजे नेमकं कशाच असतंय?
ब्रेड, बटर आणि लसूण.
ब्रेड ब्रेड हां, अच्छा ठीक आहे. तर बघू आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. कसं आहे ते garlic garlic bread, wow, नाव तर खूप भारी आहे.
Garlic bread.
तर बघू आता इथं लसूण सोलायला चालू आहे, इथं बघू शकताय का लसूण बिसन मस्तपैकी. आणि आपण थांबा, मी एक सेल्फी फोटो काढून घेतो, म्हणजे थंबनेलला आपल्याला वापरायला. तर चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत आणि नवीन चॅनेल असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण गार्लिक ब्रेड आपण कसं बनवतात, काय बनवतात, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर थोडं वेळ थांबू आपण.
हे बघा मित्रांनो, मी आता लसूण वगैरे सगळं साफ करून घेतलंय. आता हे मी ब्रे आपलं काय बोलतात त्याला, बटर घेतलंय, अमूलचं बटर आहे. त्याला थोडंसं मॅश करून घेते मस्तपैकी. आणि इथं मी आपले लसूण पण ठेचलंय आणि इकडं कोथिंबीर पण चिरून घेतली. आपलं लसूण ह्याच्यामध्ये टाकायचं. थोडासा मी इथं धनिया मसाला टाकत आहे. आणि इथं बारीक चिरून कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर पण ह्याच्यात टाकली. चांगलं कसं लागेल काय माहिती नाही, फर्स्ट टाइमच बनवत आहे मी. माझं काय नाही, मी खाईन, पण ह्यांना आवडायला पाहिजे ना मेन. मग बघू आपण कसं लागते ते.
तर अशी संध्याकाळ झालेली आहे, साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळचे, बघू शकताय. तर मित्रांनो, हे आपल्या घरामधलं किचन आहे, तुम्ही बघितलं असाल. परंतु आज जास्त करून तर कने पुढच्या कॅमेऱ्यानं म्हणजे सेल्फीच्या कॅमेऱ्यानं कने आपण ब्लॉग काढत आहे. तर बघू शकता इथं कने ही भांडं ठेवले आणि ह्याच्यात ही कशाला टाकली अशी छोटी प्लेट कशाला टाकली अशी?
अहो आपल्याकडं ओव्हन नाही ना,
ओव्हन म्हणजे
मी दाखवेन तुम्हाला. स्टीम करायचं आहे मला.
आणि ही मॅरिनेट केलेलं बघू शकताय, ही मॅरिनेट केलेलं आहे. आता मला वाटतंय ही ह्याच्यामध्ये टाकायची काय, ही ही जी छोटी परात आहे ना ह्याच्यात, हां तीच का, हां
नाही
आणि इकडे ही ब्रेड आहेत, हो का, ही ब्रेड. तर मी आता जरा माझं जरा सिस्टम चुकला आहे, मला जिकडे बघायचे म्हणजे ह्या साईडला बघायचे, इकडे <laughs> मी इकडे बघायला. तर ही जी आहेत ना ही ब्रेड आहे तर म्हणजे उरलेली आहेत, त्याच्याबद्दल म्हणलं की प्रयोग चालू आहे आता घरामध्ये. बघू आता प्रयोग सक्सेस होतोय या नाही होतोय, तुम्हाला दिसेलच आता. तर मी तुम्हाला सांगेनच कसं झालं कसं नाही सर्व गोष्टी. तुम्ही पण शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण नक्की बनवायचा ट्राय करा. हा
चीज चीज घ्या ना आतमधनं.
कुठं आहे? ह्याच्यात पण एक चीज आहे, ही का आहे की नाही ती वाटतं. ही मोठा बॉक्स
ते चीज चीज आतमध्ये.
ही आहे का चीज? धरी चीज.
तर मी आता इकडे ब्रेड घेतलेले आहेत आणि आता आपण जे ही बटरचं एक गार्लिक केलेलं ना, त्याला आता मी या स्लाइसवरती लावून घेणार आहे. आणि आता इथं आपण हे चीज घेतले, हे चीजची एक स्लाइस अशी काढायची आणि ह्याच्यावर अशी टाकायची. ओके, परत हे असं थोडंसं लावायचं. ते आणि ह्याला झाकण लावून घेते.
तर आता ह्याच्यामध्ये आपण ती ब्रेड आणि त्याच्यावर ते काय बोलतात का म्हणे चीज लावून आणि त्याच्यामध्ये ते बटाट्याचा जे काय असेल ते सर्व मसाले बिसाले सर्व त्याच्यामध्ये टाकून ह्याच्यामध्ये टाकलेलं बघितलं असेल तुम्ही.
चीज
तर बघू आता ही ही काय होणार का म्हणे आता, ही काय होणार आता?
बघू काय होणार काय माहिती नाही.
बात तो सही है। <laughs>
बरं ठीक आहे, ही आता मस्त आता चालू आहे सर्व प्रोसेस. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नवीन चॅनल असाल तर अजून एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर बघू आपण, थोडं वेट करा तुम्ही पण, मी पण वेट करतो. बघू आता कसं झाले. काय म्हणाली जी ही करलेली ना, तर ही करायले एका इथं बघून करलेले, ह्याच्यामध्ये हे सर्व गोष्टी असतात. सांगतात ते लोक कसं करायचं कसं नाही. तर मोबाईलमध्ये रील्स आलती वाटतं म्हणून बघून करते. तर बघू आपण आता रील्स बघण्यात आणि स्वतः करण्यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो. आणि बघू आता कसं होतंय कसं नाही, है ना. तर तो मला तर आवडेल का, चांगलं झाल्यास आवडणारच ना.
तुम्हाला नाही आवडणार. चिली फ्लेक्स आहे सारखं बरं का.
चिली फ्लेक्स पण टाक.
आपल्याकडे सगळं आहे, म्हणजे पिझ्झा विझा बनवायचं सगळं सामान घरात म्हणजे आहे आपल्याकडे. काही चिली फ्लेक्स असते तुम्हाला
एकदा आपण पिझ्झा पण बनवू ना आपण.
पिझ्झा बनवू. ही दाखव एकदा. ही चिली फ्लेक्स असते, ह्याच्यामध्ये का नाही मसाला चिली फ्लेक्स असते. म्हणजे काय असते माहिती आहे का, जे मिरच्याच्या बिया आणि मिरच्याचं मिरच्याच असते समजा थोडक्यात, लाल मिरच्या आहे का, लाल मिरच्या वळू घातलेल्या जरा थोड्याफार जरा.
मिरच्याचे बिया.
आणि ही मस्त कने एकदम चांगलं टाकते, पिझ्झावर टाकतात बघा ही, माहिती असतं बघा, याच्यावर पिझ्झा चिल्ली फ्लेक्स नाव आहे.
थोडंसं आपण मेयोनी पण टाकू.
तर ही पण पिझ्झा म्हणजे टाकतात. तर म्हणजे एक प्रकारे आपला पिझ्झाच चालू आहे याच्यामध्ये बनवून समजा तुम्ही थोडक्यात, आहे का नाही? नाही
मी हे माझ्या मनाने टाकत आहे मेयोनीज.
तुझ्या मनाने. आणि ती लाल नाही का, लाल चटणी असते बघ ती.
लाल आहे ती लावून खायचं आहे तसं.
बघा आपल्याकडे सगळं सामान आहे.
फ्रीजमध्ये आहे ना
हम्म मध्ये आहे का नाही हो का बघा, ही हे दिसतंय ना तुम्हाला. तर हे सगळं का नाही पिझ्झा, बर्गर, सँडविच, अजून ती काय बनवतेस का म्हणे मोदकासारखा
मोमोज.
मोमोज, मोमोज बिमोज सगळ्या सगळे पदार्थ बनतात आपल्या घरी. <laughs> काही दिवसांना दुकानात टाकायचे. आणि ही चालू आहे बघा प्रोसेस. ही काय बरोबर चांगलं बोलाल का नाही?
माहिती नाही, आता ते टेस्ट केल्यावरच समजेल.
<laughs> टनटना रेडी हो गया अपना पिझ्झा.
हे नका दाखवू, मी नंतर नाही, मी दुसरं ट्राय करते, हे नका दाखवू.
हे बघा कसं झालंय. तर अरे पहिल्यांदा होते चुका कुणाकडून बी, चूक झाले या राईट झाले या आपल्याला I don't know. जेव्हा आपण खाल्ल्याशिवाय आपल्याला समजणार नाही कसं झाले, बरोबर झाले का नाही. ह्याच्यात जरा टमाटर बिमाटर कांदा टाकायचा का नाही,
वेट टाकते, सगळं टाकते मी. थांबा जरा, रिलॅक्स, मला विचार करू द्या पहिले.
विचार करून घे आणि बनव. जे काय असेल ते व्यवस्थित बनव, गडबड करू नको. आपल्याला घाई नाही, कुठं जायचं नाही आपल्याला. Okay, understand?
Understand.
All the best. चांगलं करा, नाहीतर बुक्का पडेल पाठीत.
हे बघू शकता मित्रांनो, किती छान झालंय,
लजीज झाली, लजीज लजीज.
चीजी एकदम.
इकडे बघ, इकडे बघ, कसं झाले? हा
चांगलं
चांगलं झालं.
नाही
ए बाबा मला कशाला पुसालेस? चांगलं झालं कस काय? हा त्याला काय कर, तव्यावर भाज उगा ते अंड्याचे पोळी केले म्हणे.
छे, धिक्कार है हम पर.
काय तव्यावर भाज त्याला, तसं होत नाही, तसं शिजत नाही ती. ती काय ती भांड आहे का ती आपल्याकडे? तसलं भांडं लागते त्याला चांगलं. फिस केलेलं आहे. तर आता कने तवा म्हणजे आपल्या तव्याशिवाय काम होणार नाही मला वाटतंय. आता मलाच हात लावावा लागेल, कारण आपला हात लागल्याशिवाय का नाही बरोबर होत नाही सिस्टम. तर चला आपला हात बघू आणि तुम्ही पण बघा.
तर जमलं नाही हे करायला, कारण की टेस्टला खूप बेकार लाग लागत आहे.
तर आता आपण गॅस चालू केलाय आणि ही कने तवा आहे आपल्याकडे छोटासा ठेवला पॅन.
पॅन म्हणतात त्याला,
तर ह्याला आपण ब्रेडलाही थोडंसं आपण लावून घेऊ मसाला फिसाला जी काय बनवू आपण केलेला आहे. आणि याच्यामध्ये आता
ते नका टाकू.
का अशा पद्धतीनं तेल असं हे सर्व गोष्टी असं करून घ्यावं लागतंय. इथं मग असं ठेवावं लागतंय. आता थोडंसं जरा पॅन गरम होऊ देऊ. गरम झाल्यानंतर ही जी बघू शकताय ना, तर ही याच्यामध्ये सोडायचं आणि एक आपण अंडा आमलेट ब्रेड तशा पद्धतीने बनवू. तर या पॅनमध्ये आपण हे टाकलेलं आहे, बघू शकताय. तर आता ह्याला मस्त याची जी खालची साईड आहे पूर्णपणे ह्याला भाजू द्यायचं म्हणजे मस्तपैकी. आणि परत ह्याला ना तसं हलवाल्यास का
हमसे ना हो पाएगा भैया. आता सरळ आपण काय करू, ब्रेडला बटर लावू आणि मस्तपैकी तव्यावर फ्राय करू आणि चायसोबत खाऊ. बस, that's it. तर आता हे टेस्ट करून <laughs> सांगणार आहेत मला कसं लागतंय ते.
वाव,
Control, control.
छान झालं. फक्त ही शिजाय नाही वरचं
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए.
थोडं नॉर्मल. हा ह्याला मी का नाही माझ्या पद्धतीने करतो. एकदा मी ह्याच्यामध्ये टाकलं, परत अजून जरा चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊ म्हणलं. ह्याला बघू शकताय सगळं काळं झालंय, म्हणजे चांगलंच शिजत आहे. तर ह्याला आपण थांबा एक मिनिट, हे करून घेऊ.
झालं ते.
झाले.
याला काढून घेऊ आता. आता याची टेस्ट बघू आपण. आणि इकडे फक्त ह्या ब्रेडला का नाही म्हणाली, इकडे ही लावले काय का ही
अपने औकात पे आ गई मैं.
काय ती
ब्रेड आणि हे आपलं बटर साधं.
बटर ह्याच्यावर टाक ना ती.
हे काढा ना.
हा ही टाक ह्याच्यामध्ये शिजवायला.
थांबा,
आणि ही ह्याच्यात टाकायचं, ह्याला शिजवायचं म्हणजे, आणि असं असं केल्यासारखं.
शिजवायचं बोलू नका हो.
आणि याच्या चायसोबत खायचे. आम्ही ब्लॅक टी जास्त करून पितो, दुधाचा पेत नाही चाय. तुम्हाला वाटत असेल तर दुधाचं दूध नाही का घरात त्यांच्या, दूध पेतच नाही आम्ही, म्हणजे दुधाचा चाय जास्त करून पेणं बंद केले दुधाचा चाय.
तुमच्याकडं दूध नाही
ती कशाला टाकायलीस गॅसवर?
तर आपल्याला खाऊ का मी? तुम्ही खावत का?
गॅसवर कशाला टाकायलीस म्हणाला
मग राहू द्या ना, मला साफच करायचं ना गॅस आता.
असं लफडा आहे. आता ही खाऊन दाखवतो मी तुम्हाला ही कसं झाले बघू आपण. थांबा. हम्म आता जरा चांगलं लागले मस्त.
मी टेस्ट करू का?
हम्म आता खरंच भारी लागले. कसला आहे? हा एकदम ओके झाले.
ओके ओके.
हिला येत नाही बनवता. What performance,
क्या बोला तूने?
what performance, what performance, what performance. खा थोडं, खा खा.
नको मला, नको मला नाही आवडलं.
अरे खा, लाजू नको, खा.
सही पकड़े हैं।
नको,
मी बनवलं का काय मी खात नाही.
मी बनवलं नाही, पण मला त्याची टेस्ट नाही आवडली. पूर्ण लसूण लसूण लागत आहे त्याच्यामध्ये. माझं काही नाही, मी खाईन, पण ह्यांना आवडायला पाहिजे ना मेन. मग बघू आपण कसं लागते ते. मेन म्हणजे वास त्याचा खूप.
मी बनवलं का वास येतोय,
तुम्ही नाही बनवलं होते, मीच बनवले सगळं. बॅटर वगैरे कोणी करून दिले तुम्हाला?
काय येत नाही तुला का?
फक्त तुम्ही करपवला बस. आई
इकडे चालू आहे ह्यांचा प्रयोग.
नहीं भाई, हम हमको पता चल गया कि हम कुछ भी नहीं बना सकते. हम बस बाहर बाहर जाके खा सकते हैं पिज़्ज़ा बर्गर.
दाल चावल, दाल चावल बना बना सकते तू.
अच्छा तो खिलाओ दाल चावल बना के.
हम्म
पालक पनीर कॅन्सल, आता डाळ भात.
हम्म पनीर आणला मी दुपारी, पालक पनीर बनव मस्त.
पालक पनीरची मी रेसिपी सांगते तुम्हाला, कारण की मला पालक पनीर खूप छान करायला येतं.
हम्म मस्त येते बा खरंच,
क्यों, क्या हुई?
तुम्ही बघा.
कालची रे बिर्याणीची रेसिपी बघितली का नाही ते कमेंट करून सांगा.
हम्म. आणि खूप लोकांचे कमेंट आले, वा मी तर बघून हैराण झालो <laughs> एवढा.
कोणाच्याच कमेंट नाही आले. खोटं बोलायचं नाही. आणि ह्याच्यावर कशाला ठेवायला तुम्ही?
बरं बरं सॉरी. चला आपण चाय वगैरे पिऊन घेऊ आणि भेटू आपण थोड्या वेळाने. तर आता मस्त चाय वगैरे झाला आमचा आणि आता मी कचरा टाकायला चाललो तिकडे बाहेर.
आहे ना आपलं पण
तर कचरा तिकडे बाहेर रस्त्यावर तिकडं कचऱ्याचा बॉक्स आहे तिकडे, तिकडे टाकावा लागतो नेऊन. तर चला घ्यायचं का? घे मच्छी.
पैसा आहे.
तिकडे मच्छी विकायला बसते सर ग्रामपंचायत पशी. घ्यायचे का?
नहीं रे बाबा, हमको नहीं लेने का मच्छी वच्छी. तेरे को मांगता है क्या?
मला नको.
तो चुप बैठना, काय को खाली फुकट मेरा भेजा खा रहा है.
हे आता कसं आहे माहिती आहे का, इकडं पण थंडी वाजली आहे का म्हणे. सकाळी तर लय खतरनाक थंडी वाजली इकडं. काल आज तर थंडी लय होती, बेकार थंडी होती आज. तर मस्तपैकी आता थोडंसं जरा वॉकिंग बिकिंग केली, म्हणजे जरा आता जेवायचे ना घरी गेल्यानंतर स्वयंपाक बिपाक बनवला तर म्हणाली काय बनवणार आहेस?
पालक पनीर खायचं ना तुम्हाला?
पालक पनीर बघू, डिसिजन करू आता घरी गेल्यानंतर काय ते बनवायचं आहे, अगर नाही बनवायचं आहे त्या गोष्टी.
आज जर नाही बनवला तर मी उद्या डब्याला तर नक्कीच बनवणार आणि मी तो पण शूट करेन तुम्हाला.
हां आपल्या अजून मधून येत राहतील, परंतु आता मला वाटते दोन दिवसच. उद्या अठरा तारीख आहे का? का एकोणीस आहे?
आयफोन.
एकोणीस आणि वीस आणि एकवीस तारखेपासून माझे परत दहा दिवस एक्स्ट्रा ड्युटी चालू झाली आहे, म्हणजे चालू होणार आहे. मग पुन्हा मी तर व्हिडिओमध्ये दिसणारच नाही तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर, कारण पूर्ण दिवसच माझा सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कने पूर्ण कामातच असतो माझा दिवस. त्याच्याबद्दल कने दहा दिवस त्याच्यामध्ये व्हिडिओ येणारच नाहीत, कसलेच व्हिडिओ येऊ शकत नाहीत असं मला वाटतंय. बघू, त्यामुळे आता या दोन दिवसात का असेल ते थोडंफार शॉर्ट व्हिडिओ वगैरे जर झालं तर ठीक आहे, नसेल झालं तर नाही. बघू पुढल्या महिन्यामध्ये करू आपण व्हिडिओ काय असेल ते, है का. तर आलो बा घरापाशी आम्ही.
हम्म.
तर चला इकडे पूर्ण अंधार अंधार असते, टॉर्च लावून जावं लागते आणि मोबाईल माझ्या हातात आहे, तुम्ही बघताय व्हिडिओ. तर चला मस्तपैकी फ्राय राईस आणलेले आणि मस्त जेवण करून घेतो आम्ही आता. जेवण करून घेतो आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तर या प्रकारेने आम्ही आज गार्लिक ब्रेड केला होता, तो पूर्णपणे फेल झालेला आहे. नेक्स्ट टाईम मी करणार नाही, because मला नाही आवडलं ते गार्लिक ब्रेड. यांना आवडलं, यांनी खाल्लं खाल्लं ना, चांगलं झालं ना.
चांगलं झालं होतं. त्याला जरा तर
ह्यांचा हात लागलेला ना म्हणून चांगलं झालं.
ती तर झाली गोष्ट, परंतु त्याला जरा तव्यावर अजून जरा मस्तपैकी फ्राय करावं लागलं, त्याच्याबद्दल मग पुन्हा त्याला चांगले लागले ती.
क्रिस्पी क्रिस्पी जरा छान लागलं.
हम्म. तर आता मस्त बाहेर जरा थोडंसं फिरून आलो, ते कचरा पण टाकायचा होता आणि फिरून पण आलो.
वॉक करून आलो.
आणि मस्त आता काय नाही जेवण अं, उद्याच्याला जेवण तर म्हणजे
तर मी आज पालक पनीर नाही करणार, आता डायरेक्ट उद्या करीन सकाळी.
हम्म, उद्या
त्याचा पण व्लॉग मी बनवेन आणि तो पण नक्कीच बघा आणि हा वाला व्लॉग पण नक्कीच बघा. आणि तुम्ही पण ट्राय करा गार्लिक ब्रेड, तुमच्याने होते का नाही ते सांगा मला कसं करायचं ते.
बघतच येत नाही.
ओके, तर इथंच आम्ही आमचा व्लॉग छोटासा एंड करत आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.